नमस्कार. स्नेहल कुदळे यांचा बालकल्याण समितीच्या वतीने Dharashiv येथे सत्कार. Dharashiv जिल्हा बालकल्याण समितीच्या सदस्य ॲडव्होकेट सुजाता माळी यांच्या दोन्हीही कन्या शासकीय सेवेत कार्यरत असून आपल्या आईवडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी सावित्रीच्या या दोन्ही लेकींची धडपड सुरू आहे. मातोश्री ॲडव्होकेट सुजाता माळी व पिताश्री निवृत्ती कुदळे यांना आपणास मुलगा नाही तर दोन मुलीच आहेत हे शल्य कधी वाटलेच नाही. आपल्या हर्षल व स्नेहल या दोन्ही कन्यारत्नांना त्यांनी भरपूर शिकविले. आपल्या दोन्ही मुली शासकीय सेवेत असल्या पाहिजेत, त्या उच्च पदावर गेल्या पाहिजेत हे आईवडिलांचे स्वप्न त्यांनी प्रत्यक्षात खरे केले. मोठी कन्या हर्षल कुदळे या मुंबई येथे अभियांत्रिकी विभागात तर स्नेहल कुदळे या Dharashiv येथील अभियांत्रिकी विभागात कार्यरत आहेत. या दोघींनी जे स्थान मिळविले ते भूषणावह आहे. त्यासाठी स्नेहल निवृत्ती कुदळे यांची महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकपदी निवड होऊन त्या कर्तव्यावर गेल्यामुळे Dharashiv जिल्हा बालकल्याण समितीच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी Dharashiv जिल्हा बालकल्याण समितीचे अध्यक्ष विजयकुमार माने, सदस्य तथा पत्रकार दयानंद काळुंके, बालकल्याण समितीच्या सदस्या ॲडव्होकेट दीपाली जहागीरदार, ॲडव्होकेट मैना भोसले, ॲडव्होकेट सुजाता माळी, Dharashiv येथील निरीक्षणगृहाच्या अधीक्षक श्रीमती माधुरी हरवले, कार्यकर्ते ओमप्रकाश निपाणीकर, वरिष्ठ लिपिक महेश मेढेकर, नळदुर्ग येथील आपलं घर येथील सामाजिक कार्यकर्त्या फडणीस यांची प्रमुख उपस्थिती होती. धन्यवाद.